नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा latest tomato market rate. Tomato market गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपयापर्यंत गेलेला आहे. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून जर बघितलं दहा, वीस, तीस रुपये, चाळीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव आपल्याला दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये सरासरी वीस, बावीस, तेवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. यामध्ये पनवेल मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, संगमनेर अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, त्याचबरोबर सातारा असेल, चंद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट. चॅनलला जर नवीन असाल टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं दहा ते वीस, तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. अमरावती मार्केटमध्ये जर बघितलं आपण तर एकशे चाळीस क्विंटलच्या आवकले बाराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजार अमरावती शहरामध्ये सरासरी दर बारा ते वीस रुपये अमरावती या ठिकाणचा टोमॅटो बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे बारा ते वीस रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी आजचा टोमॅटो बाजारभाव. खेड चाकणमध्ये तीनशे चोवीस क्विंटल अवकाले पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकण या ठिकाणी आजचा टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर पाच रुपये ते बारा रुपये खेड चाकण या ठिकाणी. कोल्हापूरमध्ये तीनशे क्विंटल अवकाले पाचशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते सोळा रुपये Kolhapur tomato market rate. Pune Moshi मार्केटमध्ये जर बघितलं आपण पाचशे नव्वद क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दहा ते वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. नागपूर मार्केट पाचशे क्विंटल अवकाले अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये आपल्याला नागपूर या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर पनवेलमध्ये नऊशे चाळीस क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये बघा पहिलं मार्केट जे आहे कोल्हापूर सोळाशे रुपये, राहुरी पंधराशे रुपये, पाटण दोन हजार रुपये, बिटा पंधराशे रुपये, राहता दोन हजार रुपये, कळमेश्वर दोन हजार, अमरावती दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. राहत्यामध्ये दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी दोन हजार, वाई दोन हजार, हिंगणा अडतीसशे रुपये, पनवेल चार हजार रुपये, जळगाव एक हजार रुपये, नागपूर तीन हजार रुपये, भुसावळ पंचवीसशे रुपये, कराड बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.